दीदीला हॉस्पिटलमधनं जाऊन आणली, मी पण गेलते बघा. मला पण हाडीताप झालेला आहे, त्याच्यामुळं काही सुचतच नव्हतं ना काही. असे अशी ही असं असं उठायला लागलं आहे बघा, उष्णता बाहेर पडते डॉक्टर बोले. आणि आता जेवण वगैरे झालेलं आहे आमचं, पण आता संध्याकाळची तयारी करावी म्हटलं, म्हणून आता सांबार भात करणार आहे बघा. आता शिजाय टाकली डाळ वगैरे, भोपळा, पुदिना सगळं मिक्स केलेलं आहे आणि ते शिजाय टाकलेलं आहे बघा मी. आणि आता चला म्हटलं एक छोटासा व्हिडिओ काढावा, पण त्या मॅडमचा खूप गुण येतो बरं का. आता मी डॉक्टर चेंज केला आहे दीदीचा ह्यावेळेस, बघू आता काय होतं आणि काय नाही. असं म्हटलं, पण खरंच पोरीला बरं वाटायला लागलं. अँटीबायोटिक आणि दुसरे कोणतं तरी औषध दिलेलं आहे बघा. तिच्या पप्पांनी तिकडे ठेवलं, इतकं दुखतंय ना हे, काय सुचतच नाही आहे बघा, लय बेकार झालंय. चला तुम्हाला माझं लेकरू दाखवते. हो का, अजून शिजते आपलं. द्राक्ष तर काय गोड आहेत म्हणताय का नाही, ऑसम द्राक्ष गोड आहेत, लय भारी आहेत बघा. आणले त्यांनी अर्धा किलो आणि 50 रुपयाचं 100 रुपये किलो येतो का द्राक्षे. खाऊन खाऊन एवढं ठेवलं तर संपलं का. लय गोड आहे जब्बर. मेथीची भाजी कडूच आहे बा वाटतं, वास येतोय कडू. कसं दिसतंय मागचं चित्र. काय करते?
माझी गाडी.
हां, गाडी आहे बघ.
ही दाखव ना गाडी मला, कशी
काय दाखव?
तिला ना, तिला फोन कर.
मी फळं लय खाती बरं का, फळं लय खाती मी. उन्हाळा सुरू झाला का.
काय काय फोन के परत.
1 2 3 स्टार्ट. काय वास गोड येतोय म्हणताय ना. हे ज्या वास घ्यायचा असतो इथला.
बाई कुठे गेला का? चुकून आला का?
ऑसम.
उघड.
टरबूज, कलिंगड, द्राक्ष, मँगो सगळं असतं आमचं उन्हाळ्यात सुरू झाला की. मग अशी मी किती पसारा आवरलेला होता, थांबा तुम्हाला दाखवते. मग अशी किती पसारा मी आवरून ठेवलेला आणि हे बघा.
चल, तोंड बिद्दू.
हो का, पोरीने माझ्या केलाय. ही आहे ही, हो का, हे पोरी.
हाय का कसा पसारा केलाय नुसता बघा. इतका राडा जी करते का नाही, नको नको करते बघा ही. आणि इकडे एक तिचा बाप बघा. लय वैताग देतात दोघं जण, नुसता राडा राडा केलाय. बाथरूमचा अजून दार पण लावलं नाही बघा. धुणं धुवत होती, धुणं धुवून झालंय.
लावायचंय ना मग कशाला बोलली?
हे खेळते बघा द्राक्ष बघा.
दीदीला म्हणली
ह्या दोघांनी खाऊन राहिलेली आहे ती ही द्राक्ष, ती मी खाते या.
दीदी, तुझं झालं?
हो का, कसे दिसते दोघं बी बघा. केस कट करून आले ते.
बाबा.
दाखवा इकडे की. पोटाचं दुखायचं राहिलं का बाब्या?
राहिलं.
तुझं औषध दाखव बरं आणि इकडे डॉक्टरांनी दिलेलं तुला. ये इकडे घेऊन. हो का, ही जेवल्यानंतर पाजायचंय ना पप्पा, ही पाजा की मग. हो काय, ती ही पाजलंय दुसरं, ही जेवण झाल्यानंतर आहे की ही बी ही.
पाजले आपण.
हो का, ही
आपलं कुठलं पाहिजे आता बाकी?
ही आत्ता पाजले आपण. हो का, यांच्या लक्षात बी राहत नाही कुठलं पाजलंय कुठलं नाही. ए तिथे तिथे काचेची बाटली आहे, त्याचं औषध प्यायला आता. चल ये इकडं. औषध म्हणलं की नको वाटतंय तिला. तो का गेली ठेवायला लगेच इकडे.
ए, झालं माझं. तुझं
नाही झालं की राहून दे औषध आणि.
झालं का दीदी?
सांगा की तिच्यावर तसं करत जाऊ नका तुम्ही, औषध गोळ्या चुकवता.
ए औषध आणि.
त्यांना पोरगी घाबरती म्हणल्यावर ह्यांनी पाजलं पाहिजे म्हणा. माझं बारसं जीव दिया. काय सांगायचं इकडे बघा. अय
अय.
इकडे बघा क्या गोरीला. आता बघा दीदी माझी कशी औषध पिऊन दाखवती. कोणच पेत नाही औषध, पण माझं लेकरू पेत. जेवण झाल्यावर पेच असतं. पी पी बाब्या. येईल की पाणी डेऱ्या ग्लास आहे राणी.
माझी बॉटल.
लय रडायला लागली. चांगले कामावर चाललेलं होतं, आवरलं सगळं त्यांनी, हेल्मेट बिलमेट घेतलं, सगळं झालं आवरून त्यांचं. आणि निघालं की पोरगी बॉम्बलायची लागली का नाही मोठ्या मोठ्याने. तिला विश्वास नव्हता माझ्यावर की मम्मी मला ठीक करल म्हणून. तिला बापावर विश्वास. तिला म्हणलं आपण चालत चालत जाऊ, नको म्हणले पप्पाच पाहिजे. काम सोडून जमतंय का? हातावलं पोट आहे आपलं, आपण कुठंही आहे, जवा करल तवा खाईल.
सोबत.
गोडच आहे पण.
पी.
गोड आहे, टाक पिऊन सगळं, चल. लय नको नाटकं करू.
कशी औषध पिती बघा हो का. हा, व्हेरी गुड.
औषध पण दोन आण जा.
म्हणा आता आमच्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी करा म्हणा.
सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा. लय कोकिळ आहे आमची, नाजूक आवाज आहे पुरीचा, कणखर. माझा बी लय नाजूक होता, पण बारामतीत आले ती बारामतीचीच भाषा बोलायला लागली बघा. मी खदाडीच आहे, मला म्हणत असते खदाडी सारखी. I love it.
थोडस पाणी पी.
बोला की दोन तीन शब्द जरा काय.
दोन तीन शब्द.
<laughs> लय कॉमेडी करतात, काही बोलतात. नीट बोला की जेवण झालं का तुमचं?
हाय फ्रेंड, छान चाललंय का? जेवण झालंय?
माझ्या युट्यूबवर स्वागत.
आपल्या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. दीदी कशी सांगायला आली कानात बघा.
दिदे बोल. हा,
माझ्या युट्यूबवर स्वागत आहे. इकडे बघा, माझे पप्पा कसे बोलतात, सुटू सुटू सुटू.
चुटू चुटू बोलतो.
लय पुढची पोरगी आहे, माझ्या डबल बोलते बघा.
हा,
चुटू चुटू बोलते ते पप्पा.
काय का चुटू चुटू कधी बोलाय गेलं काय चुटू चुटू.
चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जे कोण नवीन असतील त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. बाय करा दिदे, बाय कर.
बाय.